नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण शिल्लक राहिलेल्या पोळीपासून रोटी नुडल्स करणार आहोत. फ्रेंड्स, आपण पोळी शिल्लक राहिल्यास त्याची फोडणीची पोळी किंवा पोळीचा चुरमा लाडू करतो, पण आज आपण इंडो चायनीज फ्युजन चटपटीत रोटी नुडल्स करणार आहोत. माझ्याकडे शिल्लक राहिलेल्या तीन पोळ्या आहेत. त्या पोळ्यांचे प्रत्येकी चार भाग करून घ्यायचे. पोळीचे एकावर एक चार भाग ठेवून घ्यायचे आणि कात्रीच्या सहाय्याने छोटे छोटे लांबट काप करून घ्यायचे. फ्रेंड्स, तुम्ही शिल्लक राहिलेल्या पोळीचा कसा उपयोग करतात हे मला नक्की कळवा. अशा प्रकारे तिन्ही पोळ्या कापून घ्यायच्या. पोळी लांबट कापून झाली आहे. रोटी नुडल्स करण्यासाठी एक कांदा उभा चिरून घ्यायचा. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन शिमला मिरची उभ्या चिरून घ्यायच्या. यात तुम्ही गाजर, कोबी, रसबी घालू शकता. माझ्याकडे ऐनवेळेस जे अवेलेबल होतं त्याचा वापर मी केला. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. एक इंच आले खिसून घ्यायचे. चार मोठ्या लसणाच्या पाकळ्या खिसून घ्यायच्या. ही आपली पूर्वतयारी झाली. आता कढईत तेल गरम करून त्यात कांदा गुलाबी रंगावर पारदर्शक होईपर्यंत परतून घ्यायचा. परतलेल्या कांद्यात सिमला मिरची घालायची आणि दोन मिनिटं परतून घ्यायची. आता खिसलेल्या आलं, लसूण आणि बारीक चिरलेली मिरची घालायची. पुन्हा दोन मिनिटं परतून घ्यायचे. आता एक चमचा नुडल्स मसाला घालायचा. एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. एक चमचा व्हिनेगर घालायचे. दोन चमचे टोमॅटो सॉस घालायचा. एक चमचा सोया सॉस घालायचा. आता हे मिश्रण छान परतून घ्यायचे. आता यात कापलेल्या पोळीचे नुडल्स घालायचे. आता हे सर्व छान परतून घ्यायचे.
गरज वाटल्यास मीठ घालायचे, कारण सोया सॉसचा खारटपणा असतो. गरमागरम रोटी नुडल्स तयार आहेत. हे रोटी नुडल्स लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडतील असे आहेत आणि आपल्याला शिल्लक राहिलेल्या पोळीचा योग्य उपयोग झाल्याचे समाधान. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली का? तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.